खर तर माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांना निवडणुकीच्या संदर्भामध्ये निवडणूक कशी आहे कशा टप्प्यामध्ये आहे आमांनी काय विकास काम केली किती काम केली हे सगळं सांगितलं आणि मग परत तेच ते सांगायचं का परत त्याच विषयावर वेळ घालवायचा का एक नक्की आहे वही खंडाळा महाबळेश्वर तालुक्याची निवडणूक अत्यंत सोपी आणि वेगळ्या वळणावरची आहे ज्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षावर टीका करावी लागत नाही विरोधी टीका काय करायची हा प्रश्न पडतो तिथंच पन्नास टक्के निवडणूक आपल्या हातामध्ये असते शेवटी विरोधी, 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 विरोधी कोण आहे मी मकर लावा आणि विरोधी उमेदवारांचे पथिराज तिकीट जे आहे व्हायच्या आठ दिवस अगोदर फुले नगरच्या सभेमध्ये होतो आणि ते आम्हाला चांगले मित्र आणि त्यांना निवडणुकीला उभे राहायचे त्यामुळे एक ठरवून उमेदवार नव्हता आयत्या वेळेला कुणाला तरी उमेदवारी दिली पाहिजे अशा पद्धतीची ही निवडणूक मगरा किती विकास कामं केली किती काय केलं या पद्धतीचा जर अनेक सांगायचा म्हटलं तर अनेक कोट्यावधी रुपयाची कामं या तालुक्यामध्ये वाई तालुक्यात महाबळेश्वर तालुक्यात मग शेवटी विधानसभेची निवडणूक तरी का लढवायची तर माझ्या मतदारसंघातल्या लोकांचा जनतेचा विकास झाला पाहिजे तो किती विकास झाला पाहिजे तर आजच्या मितीला आपल्या खंडळ तालुक्यातल्या कुठल्याही गावामध्ये गेला तर आबांचं कोट्यावधी रुपयाचं काम प्रत्येक गावामध्ये आहे असं एकही गाव नाही की ज्या गावामध्ये मकरंद पाटलांचं कोट्या रुपयाच्या काम नाही म्हणजे एका बाजूला विकासाचा आलेख मोठा आहे आणि मग दुसऱ्या बाजूला निवडणूक वेगळा होणार आहे तालुक्यामध्ये खंड सभा झाली लोणांच्या सेवेला काही अडचण आली आणि मग शिरवची एकच सभा आहे आबा या निवडणुकीकडे आपण वेगळ्या अर्थानं बघूया भारतीय जनता पक्ष आपल्याबरोबर आहे साहेबांचा मुख्यमंत्र्यांचा गट आपल्याबरोबर आहे आरपीआय पी आय आपल्याबरोबर आहे म्हणजे सर्वच पक्षांच्या संघटना या निवडणुकीत आपल्याबरोबर आहे आणि अनेक वर्षाची कामं करत असताना या सरकारनं विशेष करून अजितदा एक उपक्रम राबवला की ज्या उपक्रमामुळं शेतकऱ्यांना साडेसात हजार मोटर पर्यंत लाईट बिल माफ झालं शेतकऱ्याचा प्रश्न मिटला शेतकऱ्यांना वायर बिली लाईट ओढवण्याची गरज नाही लाईटची बिल भरली गेली नरेंद्र मोदींचे दर महिन्याला पैसे हटव येतात ते मला वाटते बारा हजार रुपये मुख्यमंत्र्यांचे बारा हजार रुपये सहा सहा नरेंद्र मोदींचे सहा आणि मुख्यमंत्र्यांचे सहा ते बारा हजार रुपये झाले लडक्या बहिणीचे हवे महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे ते बारांचा अठरा हजार रुपये महिना अठ्ठावीस हजार म्हणजे एवढा मोठा निधी एका कुटुंबामध्ये प्रत्येक महिन्याला आपल्या घरी येतो मग एवढे पैसे आल्यानंतर दादांनी लाडक्या बहिणीची योजना राबवली सुरुवातीला काहीतरी लोकांना वाटलं बाबा आपण फॉर्म भरावा का नाही भरावा मग आपण मोठे आमचे मी तर आमचे सरपंच उपसरपंच आमची ग्रामपंचायत बॉडी आमच्या नेत्यांना गावाच्या सगळ्यांना सांगितले जेवढ्या महिलांचे फॉर्म भरता ना तेवढे फॉर्म भर जवळपास सतराशे का अठराशे महिलांना बरोबर का महिन्याला दीड हजार रुपये येतात त्यात पुढाऱ्यांच्याही बायकांना आवा येतात पुढारी मीच आहे ना म्हणजे पुढाऱ्यांच्या बायकाला पैसे घेऊ नका असं काही शासनाने नाही आर मध्ये नेलं नाही ने ना काही पुढाले गरीब सुद्धा असू शकतात युपीएस मध्येच फिरतात तेव्हा असं काही नाहीये महिलांना पैसे आले का नाही तुम्ही नवरंग देता का नाही द्यावे लागतात आणि का येऊ नये समजा आमच्या खात्यावर तीन हजार आला असतो तुम्हाला तीन जावंच लागलं असतं आता माझ्या बायकोला माहितच पैसे कधी आहेत खरं ते माझ्याकडे येतात मीच काढतो मला ते बारा हजार येतात कुठले मुलींचे सहा एकनाथ राऊंचे सहा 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 बारा बायकोचे अठरा अठरा बारा की झाले तीस तीस हजारात दवाखाना भागला आंतुरकर फुकड जोडकर फुकट मुंबईत मी काय शेवटी सरकार सरकार म्हणजे तरी काय सरकारने काय काम केली पाहिजे बरं आमच्या जखमा सारख्याच्या ताजे करतात आम्ही तुम्ही तो भूल जाओ अरे भैया आम्ही तो माने दिले केले रास्ता बहुत तापा म्हणजे बहुत काढ चुका मग तो वाला नाही होी धावली आदत आहे काय ऍक्सिडेंट नाही काय होत नाही आपला तो जीवन खराब आहे न पिता किडनी बी खराब आहे आणि आवाज अजून नाही शरद पवार साहेब जर म्हणत असतील मी पंच्याऐंशी वर्षाचा तरुण आहे अरे मी तर लहान बाळ आहे साठ वर्ष अजून मला आता एकदा माझ्याकडे नजर ठेवा राज्य कुठं अडथील असेल तर मला राज्यावर घ्या तिथं मदत करेल किती वर्ष मोठे गुरु जिल्ह्यावरती पंचवीस पंचायत पहिल्याच वर्षी जिल्हा परिषदेच्या कुठं काही आहे का नाही चांगलं पण आहोत आमचं म्हणणं आहे फिरंग्यात नको परंतु काही का होईना तालुक्याच्या करता आणि ती मकरंद पाटलांच्या मध्ये ताकद आहे शेवटी एक लक्षात घ्या राजकारणामध्ये वेळ यावी लागते कुणाचं वाशिमबळ कधी जड असेल सांगता येत नाही कुणाच्या नशिबात कधी काय असेल सांगता येत नाही या पद्धतीचं जर काम बघितलं तर सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये अत्यंत सोपी विधानसभा कुणाची असेल तर ती मकर पाटलांची आहे या निवडणुकीला त्या अर्थानी बाबा फक्त एक काम करा मी परवाच्या काही गाड्यांना सवय असते मी आवांना दिसतो बाई आबा आबा अरे गावांना की बाबा आबा पुढं दिसतो पुढं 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 पीटी घुटवली काय झालं मी तालुक्यात बघा लोक गाव फुटलं अरे जा लोकांना भेट वस्तीचा मकरंद पाटलांच्या करता लोकांच्या पायापडा तुम्हाला एक सांगतो निवड निवडणूक अशी कधी होत नाही मकर गावाला भेटलो काही नाही वीस तारखेपर्यंत मकरन पाटलांना भेटायचं नाही काय झालेलं त्यांना माहिती आहे ना आपला कार्यकर्ता काम करतो पण उठ सुट जर मी बरी आहे का कस आहे मी बरा मी जणताना आबा मी आब काम करतोय अरे की सांगतोय का त्याला राजकारणाची ही पद्धत बदल मी नेहमी सांगतो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे एवढे उपकार आहेत आपल्यावर ते उपकार कधीच फिटणार नाही भारत देशामध्ये तसन त्याची जमीन हा पहिला करणारा देव माणूस असेल तर त्या देव माणसाचं नाव आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आपल्या सातवारावर आपल्या आजोबा पंजुबा खापर पंजुबा जेव्हा जमिनी करत होत्या तेव्हा त्या भोर संस्थांच्या करत होत्या आणि भोर संस्थांच्या जमिनी काढून तुमच्या नावावर सात बारा केला असेल तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केला हे तुम्हाला मला विसरून चालणार नाही म्हणून आता सास बारा आपला आहे म्हणून आपली प्रगती आहे म्हणून शेतीत ऊस पिकतोय शेतीत पाणी येत आहे त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समितीला जन्म करून दिला रविवस्ते या ग्रामपंचायतला जन्म करून दिला भारत देशामध्ये पंचायत राज व्यवस्था नव्हती एकोणीसशे अठ्ठावन्न साली ग्रामपंचायतचा अधिनियम नियम आहे आणि एकोणीसशे बासष्टचा जिल्हा परिषद पंचायत समितीचा आयोजित आहे ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदला जन्म दिला या संस्था काढल्या पाहिजेत माझ्या माणसाला मुंबई येता कामा नाही माझ्या माणसाचं काम शिरोमध्ये झालं पाहिजे खंड्यात झालं पाहिजे साताऱ्यात झालं पाहिजे आणि मग हे सगळे कायदा करत असताना मकर पाटलांनी जे काम केलं ज्या जमिनी आपल्या नावावर झाल्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी तो नीरा देवकर धर अनेक वर्ष नीरा देवकर थांबायचं थांबायचं शाळेत यावं आणि मला काय थांबवलं तुम्ही आपण एक आता मी माझ्या पाहू तुम्ही मी तेव्हा मला एकच सांगायचंय मीराजेव घरचा प्रकल्प एकोणीसशे चौऱ्याऐंशी चालता आम्ही एवढं ऐकलं पण मकरंद पाटलांनी पवारसाहेब असतील अजितदा असतील पण शिल्पकार म्हणून मकर पाटलांनी मीराजेव घर कालव्याचं काम केलं डोंबरतोडी काम केलं आणि गावडेवाडी शेतमेरवाडी वाघोशी या तिन्ही लिफ्ट मंजूर केल्या या दावळीवाडीच्या लिफ्ट मधून माझ्या नऊ गावांना पाणी मिळणार आहे आणि नऊ गावांना जेव्हा पाणी मिळेल ते पळत पाणी येणार आहे पाणी येणार नाही याच श्रेय मकरान पाटलांना जावं लागेल कुणीतरी काही धप्पा मारत असेल तर ते चुकीच आहे डोंबर सुद्धा आवांच्या डोक्यामध्ये वरची अकरा गाव आहे जी गाव आमच्या अकरा पाण्यापासून वंचित आहेत त्या गावाला पाणी देण्याचं काम देखील मकर डोक्यामध्ये आहे म्हणजे आपल्याला एका बाजूला विकासाची भूमिका ठेवली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तालुका सुफलम केला पाहिजे काय के तुम्ही तालुक्यामध्ये प्रचंड मोठी इंडस्ट्री झाली या इंडस्ट्रीच्या माध्यमातून काही मी म्हणत नाही की शंभर टक्के त्याच्यामध्ये यश संपादन झाले काही मुलीम असतील पण त्या उरीवा पूर्ण करण्याची ताकद निश्चितपणानं मकरंद पाटल्याच्या मजे आहे एवढी तुम्हाला मी निश्चितपणानं खात्री देतो या निवडणुकीकडे एका अर्थानं बघा आपल्याला आमदार निवडून द्यायचा नाही आपल्याला मंत्री महोदयाला निवडून द्यायचंय त्याकरता त्यांना मतदान करा मंत्री झाले तुमच्या लाल खेळ पाहिजे ते कधी पाठवा निवड ठेवणं काही खेळत नका काय विचार हा तू ना नाही त्यामुळं या या दृष्टीने आपण केलं पाहिजे आणि म्हणून मला सर्वांना सांगायचे आज तारीख पंधरा संपली तीनच दिवस राहील पंधरा तीन आठला कोण सकाळचं येईल कोण संध्याकाळचं येईल पैसे बिसे घेऊ नका मला एकच सांगायचं आपलं पावित्र्य एवढं असलं पाहिजे कुणी जरी दारात आलं तरी मी मकरांटला मतदान करणार आहे ही भूमिका ठेवा आमची भूमिका पटकर पाहिजे आमच्या भूमिका स्पष्ट पाहिजे आणि ही भूमिका ठेवली खरंच राजकारणामध्ये यश मिळत असत मला कधी तो राजेश खानाचा एक डायलॉग आठवतो हा बी एक डोर था असे डायलॉग होता ना राजेश हे बी एक ओ डॉर डोर चा असे राजकारणाच खचून चालत नाही राजकारणात जर खचलं तर संपून जाईल त्याला लवकर असं घ्यावं लागेल राजकारणामध्ये डाव टाकायचा टाकायचं राहायचं पाहिजे काय जातो बा आणि ती गरीब जात असते तेवढी ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे एवढीच विनंती करतो बरोबर बर बारा मिनिट नेत्यांना राहिले कारण नेत्यांना बोललं पाहिजे वीस तारखेला मतदान आहे आणि मतदान कुणाला करायचे कुणाला नाव काय आवाज नाही मतदान कुणाला करायचं आहे सिग्नल मगरा थांबू का जय हिंद जय महाराज यानंतर तुम सर्व